सामग्री व लॅबोरेटरी उभारलेली आहे. या अनुषंगाने आपल्या सहकाऱ्यांसोबत सदर बाबत पडताळणी केली आहे. तसेच सदर प्रकारचे प्रकल्पाचे काम हे सातत्याने सुरू राहील व विहित वेळेत पूर्ण केले जाईल असे प्रकल्प ठेकेदारांनी या कारणास आश्वासित केले आहे. सदर प्रकल्पाच्या कामाचा वर्क प्रोग्राम सोबत जोडत आहोत. सदर काम वेळेत पूर्ण न झाल्यास ठेकेदारावर नियमांतर्गत दंडात्मक कारवाई केली जाईल व कुठलीही मुदतवाढ दिली जाणार नाही. 3. या अनुषंगाने आपण दिनांक 11/7/2025 पासून सुरू केलेले आंदोलन मागे घ्यावे ही नम्र विनंती. हे आपल्या माहिती. सदर पत्र खासदार साहेबांशी चर्चा केल्यानंतर समाधानकारक आहे असं यावेळेस लक्षात आल्यानंतर सगळ्यांची विनंती खासदार साहेबांना आहे की साहेब, आता पूर्ण पूर्ण रस्त्याची जबाबदारी त्यांनी घेतली आहे.
आडू नाही होत.
अधिकाऱ्यांनी काम चालू केलेलं आहे आणि पूर्ण वेळेमध्ये ते काम पूर्ण केले जाईल याची पण माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यामुळं आपण आमच्या सगळ्यांच्या विनंतीचा मान राखून उपोषण मागे घ्यावे एवढी विनंती आपल्याला करतो.
फौजीच आहे बाबा.
आपण जे 2 दिवसापासून सावळी विहीर ते अहिल्यानगर विळद बायपास 75 किलोमीटर रस्त्याच्या बाबत उपोषण सुरू केलं होतं.
दिला त्यांनी.
त्यामध्ये आपली प्रामुख्याने मागणी होती की 2.5 महिने लोटून गेले तरी त्या कामाला अद्यापर्यंत सुरुवात झालेली नाही. जर त्या कामाला प्रत्यक्षरित्या सुरुवात झाली पाहिजे ही आपली मागणी. आणि त्याचबरोबरीने आपल्याला ठेकेदाराकडून अधिकाऱ्यांनी आपल्याला लेखी एक अपेक्षित होतं की त्याचा एक बारचार्ट अपेक्षित होता, म्हणजे कुठल्या महिन्यात काय स्टेपचं काम होईल त्या स्वरूपाचा आपल्याला लेखी एक अपेक्षित होतं. आणि त्याचबरोबरीने आपण एक मुदतवाढ दिली जाणार नाही. कारण मागच्या 7 वर्षापूर्वी ज्या ठेकेदाराला काम दिलं त्याला अनेक वेळा मुदतवाढ दिली, जे अपेक्षित असं आपल्याला उत्तर होतं ते अपेक्षित उत्तर संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबरीने आपण आपल्याला त्या कामाच्या स्वरूपातली पूर्णपणे एक चार्ट त्यांनी आपल्याला बनवून दिलेला आहे. तो चार्ट मध्ये सर्व कुठल्या महिन्यात किती काम होणार, कुठल्या म्हणजे या कामाचं स्वरूप कसं राहणार, त्याबाबत चार्ट पण आपल्याला संबंधित डिपार्टमेंटने दिलेला आहे. त्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. आणि आपण काल एका गोष्टीवर अडून बसलो होतो, ते म्हणजे अधिकाऱ्यांनी ठेकेदाराने ज्यावेळेस टेंडर पास केलं त्यावेळेस आपल्या मशिनरी किती त्याचं एक शपथपत्र संबंधित विभागाला दिलेलं असतं आणि त्यावर त्याला ते काम मंजूर झालेलं असतं. त्यामुळे आम्हाला पूर्ण यंत्रणा दाखवा, काम सुरू झाल्याचं दाखवा, तरच आम्ही उठू. ते पण पूर्ण ताकदीने काम सुरू झाल्याचं आपण अपेक्षित ठेवलं होतं. त्या पद्धतीने आज आपली संबंधित विभागाचे अधिकारी आणि आपले जे टेक्निकल आपले टेक्निकल कार्यकर्ते त्या कामावर व्हिजिट केली, त्यामध्ये अनेक असे आपल्या लाईव्ह फोटो आपल्याला पाहायला मिळाले असतील की जे आता सुरू जे काम केलं ते कामाचे अनेक असे फोटो आहेत. काही ठिकाणी या ठिकाणी काम चालू आहे, ते सर्व असे कामांचे फोटो आहे. गटाराचे ठिकाणी काम चालू आहे, साईड गटाराचं पण काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबरीने त्यांनी जो प्लॅन्ट लावला का नाही त्या प्लॅन्ट बाबत आपल्याला थोडी शंका होती, त्याबाबत त्यांनी जो प्लॅन्ट लावला त्या प्लॅन्टचे फोटो सुद्धा आपल्याला आज या ठिकाणी दाखवतात. जी टीम गेली त्या टीमचे सुद्धा फोटो दाखवलेले आहेत. हा जो त्यांचा जो प्लांट आहे, प्लांट त्यांची जे लायब्ररी आहे, आपलं लॅबोरेटरी आहे, लॅबोरेटरीचे सुद्धा फोटो आपण आता लॅबोरेटरीचे फोटो या ठिकाणी आपण पाहतो. अशा प्रकारे आपल्याला फोटो म्हणजे आपली जी मागणी होती त्या मागणीला 100% यश आले. त्यामध्ये आपलं ड्रेनेजचं काम राहुरी फॅक्टरीला ड्रेनेजचं काम चालू आहे. मिलिंगचे काम शनी संगापूर फाट्याला मिलिंगचं काम चालू आज झालेलं आहे. डेरेच्या लोकांनी उपोषणाचा जो इशारा दिला होता त्यामध्ये डेरे अंडरपासचं काम सुद्धा सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे डेरेवाल्याला आंदोलन करण्याची वेळ आलेली जाणार नाही. त्याचबरोबरीने ही सर्व आपल्या कार्यकर्त्यांनी याची पाहणी केलेली आहे आणि प्लॅन कंदर आणि मोजे पिंपरी उभारलेला आणि आणलेली यंत्र सामग्री उभारलेली लॅबोरेटरी या सगळ्या गोष्टींची आपल्या सर्व अधिकारी आणि आपल्या कार्यकर्त्यांनी पाहणी केलेली आहे. सद्य स्थितीमध्ये काम पण सुरू पूर्ण ताकदीने झालेले आहे. त्यामुळं आपल्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्याला निश्चित आज यश आलेले आहे आणि आता खात्री आणि विश्वास आहे या पद्धतीने नगरपालिका रस्त्याच्या कामाची सुरुवात झाली आणि त्याचा शेवटच झाला, तसं आज या कामाला सुरुवात झाली त्याचा शेवटच होईल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या 2 दिवसाच्या आंदोलनाच्या कालखंडामध्ये अनेक आपल्या सहकारी मित्रांनी यामध्ये पाठिंबा दिला. तुम्ही पूर्ण वेळ 2 दिवस माझ्या बरोबर थांबून राहिले. सर्व माझ्या सहकाऱ्यांना खरंच धन्यवाद देतो. मी कुठल्या गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर माझ्या प्रत्येक पाठीशी उभा राहण्याचं तुम्ही सर्वजण काम करता, हे सर्व यश तुम्हाला या ठिकाणी मिळतं. याचबरोबरीने अनेक नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमचे या ठिकाणी वाघ आलेले, आपले सर्वांचे नेते माजी आमदार दादा या ठिकाणी उपस्थित आहे.
हॅलो.
आपले काँग्रेसचे आपले सर्वांचे नेते प्रदेश कार्यकारिणी अतिशय चांगला असा मोठा सिंहाचा वाटा आहे असे संपतराव मुस्ते साहेब, जिल्हा परिषदचे आपले सर्वांचे अध्यक्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे त्यांच्याच मतदारसंघातून रस्ता जातो असे प्रतापराव शेळके साहेब या ठिकाणी, आपले पाथर्डीचे शहर अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे.
लाईव्ह चालू मोबाईलवर, त्याच्यावर कॉल नको करू. हा, लाईव्ह चालू आहे मोबाईल. इथे या ना. कलेक्टर ऑफिस. 5 मिनिटं थांबा.
आमचे सर्वांचे नेते गारवकर सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांचे नेते आणि नगर तालुक्याचे भूषण आदरणीय बाळासाहेब हरा या ठिकाणी उपस्थित आहे. विजयराव डोळ या ठिकाणी, जामखेडवरून आमचे ढेपे सर या ठिकाणी आले, आमचे संजय पाटील आले या ठिकाणी. अनेक आपले सर्व मंडळी, माझं बबलू शेख माझ्या बरोबर 2 दिवस उपोषणाला बसले होते, त्यांना चांगले शुगर आहे पण त्यांना धावपळ करू नका, ते उपोषणाला बसले होते. आमचे मावळाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे रामेश्वरजी निमसे साहेब या ठिकाणी उपस्थित, अनेक सगळे या ठिकाणी उपस्थित, आमच्या महिला उपस्थित आहे. मीडियावाल्यांचं नाव नाही घेतलं तर कसं जाणार आहे. आमचे सर्व मीडियावाले बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. आमचा रवी कालपासून उपस्थित आहे, संतोषराव वारे करमाळ्याहून आले, असे अनेक जण रात्री माझ्याबरोबर जेवढे झोपायले होते ते सगळे आमचे प्रकाशराव वगैरे सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो की रात्री वरावर आली होती, झोपायला जागा नव्हती. तर काय पप्पू रवी सगळे मोठे आमचे सगळे मंडळी सचिन आणि हा आमचे करमणूक करणारे आमचे प्रकाशराव सतीशराव यांच्याशिवाय करमणूक होत नाही, ते या ठिकाणी उपस्थित आहे. माझे आई वडील या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या सगळ्या महिला विशेष करून उपस्थित आहे. सर्वांना धन्यवाद देतो. त्याचबरोबरीने 2 दिवस अतिशय कार्यक्षम असणाऱ्या अधिकाऱ्यांना आपल्यामुळे त्यांची थोडी अवहेलना झाली, म्हणजे धावपळ झाली थोडक्यात. आमचे पंधरकर साहेब आणि गोरडकर साहेब त्यांना त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. मी काल पण म्हणलो की एक कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या कालखंडामध्ये मला बसण्याची वेळ आली आणि तुम्हाला त्याचा थोडा त्रास होतो, पण म्हणलं सॉरी साहेब, आता पण ही वेळ तुम्ही आणि आपण मिळून जर ह्या गोष्टीवर आताच आपण दाब टाकला तर हे निश्चित तुमच्या डोक्यातूनच हा विषय जाईल, एकदाच काम सुचारू काम होऊन जाईल. त्यामुळे निश्चित मी पंधरकर साहेब आणि गोरड साहेबांना खरंच धन्यवाद देतो. दोन्ही अधिकारी ते कार्यतत्पर अधिकारी, मी कालच सांगितलं, मी कोणाची खोटी स्तुती करीत नाही. मी किती पण राज्याचा सेक्रेटरी असेल त्याची चूक असेल तर तोंडावर म्हणणार आहे हे मला मान्य नाही, हे चूक आहे तुमची. म्हणजे असं कित्येक वेळा बघितलं असेल, माझ्या कधी कधी व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतात. त्या दिवशी रेल्वेच्या मीटिंग मध्ये राज्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी सांगितलं, मान काय आली तू काम कर, पण तुम्ही खरंच काम करणारे माणसं आहे, म्हणजे स्तुती चुकीची करत नाही. मी तुमच्यासाठी धन्यवाद देतो. रात्री तुम्हाला त्यांनी सांगितलं मला योग्य वाटणार तुम्हाला, तुम्ही इथे थांबले आणि मला मी कसं जायचं, मला काय टेन्शन नाही घेऊ. तसं त्यांना या साहेबांनी सांगितलं होतं की किती दिवस बसून राहत्या, म्हणून त्यांना म्हणलं होतं तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ, तुम्ही कुठला दबाव सुद्धा घेऊ नका, तुम्ही बिनधास्त जा, माझी काही काळजी करू नका, फक्त मला जे अपेक्षित आहे तेवढं द्या. म्हणजे त्यांनी सुद्धा काही गोष्टी आपल्यासाठी नियमाच्या पलीकडे जाऊन आपल्याला जे शेवटचे आपल्याला आट अपेक्षित होती ती म्हणजे वेळेत काम पूर्ण न केल्यास त्या ठेकेदाराला मुदतवाढ देण्यात येऊ नये. हे आपण शेवटला आपण एक वर्डिंग टाकायला लावली, एक ओळ टाकायला लावली की त्यांच्या अखत्यारीत नसताना सुद्धा एक त्यांनी आपल्यासाठी निश्चित त्या ठेकेदाराला बांधून घेतलेले. कारण या एका वाक्याने सगळं काही घडलेलं आहे. कारण मागच्या ठेकेदाराला 7 वर्षापूर्वी टेंडर मिळालं आणि त्यांनी 7 वर्ष मुदत वाढत मिळत गेली. निश्चित तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने जर ड्राफ्ट बनवला, त्या ठेकेदाराला रात्री कुठून यंत्रणा आणायला लावली मला माहित नाही, पण जे अपेक्षित तेवढं पाठीशी यंत्रणा आज त्या ठिकाणी उभी राहिली. त्याबद्दल तुम्हाला ही धन्यवाद देतो. आणि सर्व उपस्थितांना पुन्हा एकदा काही मुंबईवरून पण आले, काही आमचा बघा ना चंद्रभाऊ हात मोडला 80,000 रुपये मला म्हणतो त्या ठेकेदारामुळे माझा हात मोडला. चंद्रभाऊ कालपासून इथं थांबवला होता, त्याच रोडवर ॲक्सिडेंट झाला. अनेक लोक आमचे जे आहेत ते काही मंडळी उपस्थित होते, होते सगळे राहुल गावडे सारखे सगळे काय आणलंय काय नको काम झाले ना. रेल्वेच्या रोड काढण्यासाठी खूप आता आपण ते पण रोड काढते. महेश महेश देतो. आणि आता उपोषण मीच सांगू
खासदार निलेश लंके साहेबांचा आवाज पार पलीकडे पण गेला पाहिजे रस्त्याने. खासदार निलेश लंके साहेबांचा, खासदार निलेश लंके साहेबांचा इन्कलाब. आपला 2 दिवसापासून चाललेलं बेमुदत उपोषण आणि या उपोषणाची सांगता झालेली आहे. जो रस्त्याचा प्रश्न 7 ते 8 वर्ष सर्वांनी बघावा. इन्कलाब निलेश लंके साहेबांचा, खासदार निलेश लंके साहेबांचा. हाताला पुढे होऊ द्या, हाताला पुढे होऊ द्या.
खासदार निलेश लंके साहेबांचा, हमारा नेता कैसा हो? चला प्रत्येकाने.